राप कामगारांना सातवा वेतन आयोग, महागाई भत्त्याची थकबाकी एक रकमी.
महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? एसटी आमच्या हक्काची, एसटी आमच्या हक्काची. बघता काय? अरे बघताय काय?
आज बेमुदत उपोषण चालू आहे, कोणत्या मागण्यासाठी उपोषण चालू आहे आणि काय मागण्या आहेत?
महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेच्या माध्यमातून गेल्या अनेक दिवसापासून कामगाराच्या ज्या आर्थिक मागण्या आहेत, ज्यामध्ये राज्य परिवहन कर्मचाऱ्याला सातवा वेतन आयोग देण्यात यावा, राज्य परिवहन कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता आणि घरभाडे भत्ता तसेच वेतनातील थकीत भत्ता तातडीनं देण्यात यावा. त्याच अनुषंगानं एकतर्फी वेतनवाढ जी शासनाच्या वतीनं डिक्लेअर केली गेली त्यामध्ये 5,000, 4,000 आणि 2,500 यामध्ये फार मोठ्या प्रमाणात विसंगती आहे, ती विसंगती दूर करावी. ह्या प्रमुख मागण्यावर, ह्या प्रमुख आर्थिक मागण्यावर आजचं हे आंदोलन महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेच्या वतीनं केलं जात आहे.
एकूण किती कर्मचारी सहभागी झाले आहेत जिल्ह्यातून?
आज ह्या आंदोलनामध्ये आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून आम्ही विभागीय कार्यालयाच्या समोर विभागीय कार्यकारिणीचं बेमुदत उपोषण चालू केलेलं आहे. या विभागातून साधारणतः 150 संघटनेचे प्रतिनिधी या ठिकाणी ह्या उपोषण आंदोलनासाठी उपस्थित राहिलेले आहेत.
जर मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढला टप्पा काय असेल?
ह्या आंदोलनानंतरही या आंदोलनाची दखल जर शासनानं नाही घेतली आणि आमच्या आर्थिक मागण्याची सोडवणूक झाली नाही तर 2 दिवसामध्ये विभागीय पातळीवरचं हे बेमुदत उपोषण आंदोलन हे आगार पातळीवर जाऊ शकतं आणि त्यानंतर ह्या आंदोलनाला कामगारामध्ये असलेल्या असंतोषामुळं तीव्र स्वरूपात हे आंदोलन होऊ शकतं. त्याचा परिणाम वाहतूक व्यवस्थेवर होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
वाहतूक व्यवस्था ठप्प होईल का?
जर शासनानं ह्या मागण्याची दखल घेतली नाही तर कामगारामध्ये प्रचंड असंतोष असल्यामुळं नक्कीच 2-4 दिवसामध्ये त्या पद्धतीचं वातावरण निर्मिती संभव आहे.